नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. महिनाभरचा किराणा शेवटच्या तारखेला, त्यातच पाहुणे आले म्हणजे कोणत्या बरणीत काय आणि किती शिल्लक आहे, मग सुचतं ते सर्व डब्यातील डाळी आठवतात. मग काय करायचं? शाही डाळ तडका, जिरा राईस, चटपटीत सुकी भाजी, चला करूयात. तर सर्वात आधी शाही डाळ तडका बनवण्यासाठी डाळी पाहूयात. इथे मी तीन डाळी घेतल्या आहेत, चणा डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. तिघही डाळी सारख्याच प्रमाणात आहेत. डाळी सर्व ह्या निवडून घेतल्यात. आता या तिघही डाळी एका मोठ्या भांड्यात घालून मिक्स करून घेऊयात आणि स्वच्छ अशा दोन ते तीन पाण्याने डाळी आपण धुवून घेऊयात. तर आता डाळी धुवून यातील सर्व पाणी मी निथळून घेतलं. आता या सर्व डाळी कुकरमध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आता यात घालूयात एक मोठ्या फोडीत चिरलेला टमाटा, चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर एक चार ते पाच लसण पाकळ्या. आता हे सुद्धा आपण डाळीमध्ये घालून घेऊयात. अर्धी मूठ एवढी देठासहित कोथिंबीर घातली आणि त्याचबरोबर घालूया आता एक वाटी भरून मखाने. मखाने तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण एकदा करून पहा. तर यात मखाने घातल्यावर पाव चमचा एवढी हळद घातली, अगदी थोडंसं पाव चमचा एवढं मीठ आणि थोडंसंच एक पोहे खाण्याचा चमचा एवढं तेल घालून घेतलं, म्हणजे डाळही पटकन शिजेल. त्यानंतर यात घातले आवश्यकतेनुसार गरम पाणी, म्हणजे डाळीच्या तीन पट पाणी मी इथे घातले आहे. आता कुकर बंद करूयात आणि कुकरची शिटी लावून एक दोन ते तीन शिट्या होऊ देऊयात, किंवा तुम्ही तुमच्या कुकरवरही अवलंबून असतं, तीन ते चार शिट्याही होऊ देऊ शकतात. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे सुकी भाजी बनवायला घेऊयात. सुकी भाजीसाठी मी इथे गवार घेतली, गवार निवडून घेतली, स्वच्छ अशी धुवून पाणी नितळून घेतलं. त्यानंतर गॅसवर आता कढाई ठेवून घेतली, यात घातले खाण्याचे दोन चमचे एवढे तेल आणि स्वच्छ धुवून घेतलेली, पाणी नितळून घेतलेली गवार. आता सर्व गवार इथे घालून घेतली. यावर थोडंसं मीठ घालायचं आणि गवार चांगली तेला मिठात भाजून घेऊयात. अगदी थोडंसंच मीठ घातलंय मी यात, म्हणजे मीठही शेंगभाज्यांमध्ये मुरतं आणि या ज्या शेंगा आहेत त्याही तेला मिठात चांगल्या परतवल्यामुळे पटकन अशा भाजी शिजतातही आणि तेल मीठही शेंगांच्या आतमध्ये मुरतं, म्हणजे शेंगभाजी जास्त पानचट लागत नाही किंवा निकस लागत नाही. त्यानंतर आता यासाठीचं आपण एक ठेचा बनवणार आहोत. त्यासाठीची मिरची घेतली मी सात ते आठ, त्यानंतर एक मोठ्या लसणच्या पाकळ्या पाच ते सहा, पाव इंच आल्याचा तुकडा आणि अर्धी मूठ कोथिंबीर, त्याचबरोबर अर्धी वाटी एवढी भाजलेले शेंगदाणे. आता याचा ठेचा करून घेऊयात. सुरुवातीला मिरची लसूण ठेचून मग नंतर शेंगदाणे घातले की पटकन हा ठेचा तयार होतो. तुम्ही हवं तर मिक्सरला सुद्धा हे फिरवून घेऊ शकता. तर हे पहा, असं मी मिरची लसूणचा ठेचा बनवून घेतला. आता मंद आचेवर आपल्या शेंगाही भाजत होत्या. त्यानंतर गॅस मी बंद केला होता. आता या भाजलेल्या शेंगा काढून घेऊयात आणि त्याच कढईत घालू पुन्हा एक चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की यात घालूया एक पाव चमचा एवढी मोहरी आणि अर्धा चमचा एवढे जिरे. मोहरी फुटल्यानंतर जिरे चांगले तळतळले की मग घालूया दोन चिमूट एवढे हिंग, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि सोबतच घालूया मिरची लसूण शेंगदाण्याचा ठेचा आणि चांगला हा तेलात परतवून घ्यायचा. ठेचा मस्त असा परतल्यानंतर यात घालून घेऊया एक लहान आकाराचा चिरलेला टमाटा आणि टमाटासुद्धा मऊ पडेपर्यंत हा ठेचा परतवून परतवून घ्यायचा. त्यानंतर आता यात घालूया भाजून घेतलेल्या शेंगा. भाजून घेतलेली गवार घातल्यानंतर चांगल्या ह्या ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स परतवून परतवून घेतल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालूया. आता आपण शेंगा भाजताना अगदी थोडं मीठ घातलं होतं म्हणून इथे अंदाजाने मीठ घालायचं आहे. मिठाचा बेत पाहून मीठ वापरून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा. एकदा मिक्स करून घ्यायची. चांगली परतवून घेतल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. आता एक तीन मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी गवारच्या भाजीला तेलही सुटलं आहे आणि मस्त अशी सळसळीत ही गवारीची भाजी झाली आहे. चटपटीत अशी गवारीची भाजी आपली तयार आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. इकडे आपल्या कुकरच्याही तीन शिट्या झाल्या होत्या. मी गॅस बंद केला होता. आता डाळ चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी चण्याची डाळ अख्खी अख्खी थाडे आहे. मसूर डाळ मूग डाळ मस्त गाळ होतो आणि चण्याची डाळ यामध्ये अख्खी डाळ मस्त लागते. त्यानंतर इथे आपण शाही तडका करणार आहोत. त्यासाठी तडक्याचं साहित्य पाहूयात. तर जिरे घेतले अर्धा चमचा, मोहरी, त्यानंतर चिरून घेतलेला कांदा उभा पातळ, दोन लाल सुक्या मिरच्या, हिरवी मिरची दोन अशी अर्ध्या कट करून घेतलेला. त्यानंतर घेतले इथे मी काजू, काजूचे असे तुकडे करून घेतले. त्यानंतर किशमिश घेतले एक पंधरा ते वीस, सोबतच घेतलाय तेजपत्ता एक आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर घेतला एक बटरचा तुकडा. तुम्हाला किशमिश नाही घालायचे किंवा मनुके नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता डाळीला तडका देण्यासाठी घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवून घेतलं, यात दोन चमचे एवढे तेल घातले आणि सोबतच त्यात घातला बटरचा तुकडा. त्यानंतर आता मोहरी घालून घेऊयात, सोबतच जिरे.
अर्धा चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरे चांगले तळतळू दिले, त्याचबरोबर तेजपत्ताही घातला आणि सोबतच कढीपत्त्याची पानं घालून ही मस्त अशी खमंग फोडणी परतवून घ्यायची. बटरही वितळलंच आहे आता. फोडणी थोडीशी जिरे मोहरी चांगले फुटले की यात घालूया एक पाव चमचा एवढे हिंग आणि सोबतच आले लसूण ठेचलेले. असे ताजे आले लसूण ठेचलेले घातले की मस्त अशी डाळीला चवही येते आणि सुगंधही छान येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आले लसूण पेस्टही घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घेतली. मस्त अशी फोडणी चरचरीत बसली की त्यात एक चिरलेला कांदा आणि दोन हिरवी मिरची मी अशी मध्ये चिरून घेतली होती, तुकड्यांमध्ये करून घेतलेली, ती घालून चांगलं हे परतवून परतवून घ्यायचं. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतवला की यात घालूया आपण किशमिश किंवा मनुके. त्यानंतर आता काजूचे तुकडे घालून घेऊयात. काजूचे असे छोटे छोटे मी काप करून घेतले होते. तुम्हाला काजू आणि किशमिश नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता, पण आपण शाही तडका डाळ बनवतोय यामध्ये मध्ये मध्ये किशमिश मस्त लागतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू किशमिशचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर घातले एक चमचा एवढे लाल तिखट. तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि पाव चमचा गरम मसाला घालून हे सर्व मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे. पावडर मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. मंद आचेवर अर्धा ते एक मिनटं पावडर मसाले चांगले परतवून घेतलेत. आता यात घालून घेऊयात डाळ. मस्त या फोडणीमध्ये डाळ मिक्स करून घ्यायची. लाल तिखट माझ्याकडे गावरानी होतं म्हणून मी एक चमचा एवढं घातलं. तुम्ही अर्धा चमचा मिरची पूड घातलं तरी काही हरकत नाही किंवा तुमच्या आवडीनुसार, कारण आपण यात हिरवी मिरची घातली आहेत आणि तडक्यासाठी दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या घेतल्या आहेत म्हणून तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं. आता एक वीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून काढून घेतले. म्हणजे काय होतं की फोडणी चांगली डाळीमध्ये एकजीव होते. आता यात घालून घेऊया गरम पाणी. जेवढी डाळ आपल्याला घट्ट पातळ हवी तेवढी वाढवून घेतली, एकदा ढवळून घेतली आणि मस्त अशी खळखळ उकळी आली की यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडीशी अजून वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदा ढवळून घेऊयात. गॅस मंद आचेवर करायचा आणि शेजारच्याच बर्नरवर आपण तडका पॅन ठेवून फोडणी पात्रामध्ये अजून अर्धा बटरचा तुकडा घालायचा. बटर वितळले की यात घालून घेऊया दोन लाल सुक्या अख्ख्या मिरच्या. मिरची चांगली मंद आचेवर कुरकुरीत आणि खमंग अशी भाजून घ्यायची आणि गरम गरम तडका डाळीवर घालूयात. तडका नाही घातला तरीही अशीही ही डाळ छानच लागते किंवा उकळीमध्ये एखाद बटरचा तुकडा घातला तरीही चालेल, पण अशी कुरकुरीत अख्ख्या मिरचीसोबत हा तडका फार छान लागतो. तडका एखाद मिनिटासाठी झाकण ठेवला होता आणि मस्त गरम गरम शाही डाळ तडका आपला तयार आहे. आता प्लेट सर्व करूयात. मी इथे जिरा राईस आणि चपातीही बनवून घेतली होती. साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी गवारीची भाजी आणि घरातलीच शिल्लक राहिलेल्या डाळींपासून आपण शाही डाळ तडका बनवला. असे अचानक पाहुणे आले तर घरात शिल्लक राहिलेल्या डाळीपासून असा शाही डाळ तडका आपण बनवू शकतो. माझ्याकडे मखाने शिल्लक होते, मी मखाने यात घातले तर मस्त असा शाही लूकही आला थाळीला आणि पटकनही तयार झाली. नेहमी तेच वरण तीच आमटी यापेक्षा जर असा वेगळा डाळ तडका बनवला तर दिसायलाही काही वेगळं आणि खायलाही काहीतरी वेगळी अशी आजची रेसिपी होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.